नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो इव्हिनिंग रुटीनचा आहे, म्हणजे संध्याकाळचं रुटीन जे काही आहे माझं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा आता 4:30 वाजलेले आहेत. 4:30 वाजले की मी अगोदर आपण जे कपडे धुवून वाळू घातलेले असतात ते अगोदर काढून घेते आणि घडी घालून प्रत्येकाच्या कपाटामध्ये ठेवून देते. तर तुम्ही बघू शकता गॅलरी साईडनी बिल्डिंग नाही आहे, पूर्ण ओपन स्पेस आहे, त्यामुळं कपडे छान सुकतात. तर 4:30 वाजता अगोदर कपडे काढलेले घडी घालून प्रत्येकाच्या कपाटामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे लवकर सापडतात. आता नंतर झाडून घ्यायचं, म्हणजे घर झाडून घ्यायचं आणि बाहेर गॅलरी. तर बघा घर झाडून घेतलेलं आहे, आता मी गॅलरी झाडून घेत आहे बाहेर. आता झालं की नंतर मग चहा ठेवायचा, म्हणजे अद्विकाला दूध गरम करून द्यायचं आणि मला चहा ठेवायचा. तर बघा आता मी चहा ठेवत आहे. चहा ठेवताना अद्विकाला रोज थोडी तरी साखर द्यावीच लागते. तुमची पण घरात लहान मुलं आहेत का, ते पण असंच रोज साखर मागतात का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर रोज सकाळ संध्याकाळ चहा लागतो, चहाशिवाय तर काही दिवस जात नाही. तर बघा मस्त असा चहा केलेला आहे आणि मी चहा प्यायला बाहेर गॅलरीमध्ये बसलेले आहे. खूप छान वाटतं बाहेर गॅलरीमध्ये बसून चहा प्यायला. तर बाहेर गॅलरी साईडनी बिल्डिंग नसल्यामुळं ओपन स्पेस आहे, त्यामुळं छान वाटतं, सगळं बाहेरचं वातावरण मस्त असं दिसतं. तुम्ही बघू शकता शेजारी ग्राउंड आहे, ग्राउंडमध्ये मुलं खेळत आहेत. तर ते बघता बघता मस्त असं चहा पित आहे. तर बघा आता इथे चहा पिऊन झालेला आहे. आता चहा पिल्यानंतर मी अद्विकाला रोज खाली खेळायला घेऊन जात असते. 4:30 ते 5मध्ये झाडून घ्यायचं, कपडे वाळायला काढून ठेवायचे आणि चहा प्यायचा आणि नंतर मग अद्विकाला 5 वाजता खाली खेळायला घेऊन जायचं. हे माझं रोजचं रुटीन आहे. थोडाफार टाईम मागे पुढे होत असतो, पण जास्त काही होत नाही. पण रोज 5 ते 5:30ला मी अद्विकाला खाली खेळायला घेऊन जात असते. तर बघा आता मी खाली खेळायला आलेले आहे अद्विकाला घेऊन. अद्विका पण लहान मुलांबरोबर मस्त अशी खेळत आहे. घरात राहून राहून पण लहान मुलं कंटाळतात, परत नंतर कोणामध्ये मिक्स होत नाहीत, म्हणून मी अद्विकाला रोज खाली 1-1.5 तास तरी खाली खेळायला आणत असते आणि ती पण छान मस्त मुलांबरोबर खेळत असते. आता खेळून झाल्यानंतर मी वरती जाते. वरती जायला मला 6:30 किंवा 7 पण वाजतात कधी कधी. पहिल्यांदा अगोदर देवपूजा करून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर बघा अगोदर मी देवपूजा करून घेतलेली आहे, दिवा अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे देवघरामध्ये वगैरे. आणि नंतर इकडे स्वामी आणि गणपतीचा फोटो आहे, तिथे पण मी अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आहे. तर अगोदर देवपूजा करते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर बघा इथे मी धूप लावून घेतलेली आहे. धूप आहे मी ती देवघरामध्ये लावत नाही, कारण देवघर पण काळं होतं आणि स्वामींच्या फोटोपुढे जरी लावली तरी वरती स्लॅबला वर काळं होतं म्हणून मी साईडला धूप लावून घेते. तर भाजी काय करावी हे सुचत नव्हतं, मग असंच म्हटलं शेवभाजी करावा. तर त्यासाठी मी अगोदर कांदा आणि टोमॅटो कापून घेत आहे आणि कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही करून घेणार आहे. खूप छान होते शेवभाजी. तर बघा कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे. तर अद्विकाला रोज भात लागतो संध्याकाळी खायला, त्यासाठी मी अगोदर तिच्यासाठी भाताचं कुकर लावून घेते आणि नंतर मग भाजी आणि भाकर बनवते. तर बघा आता आज शेवभाजी आहे त्यामुळे आज काय पांढरा भात करत नाही, अद्विकाला थोडासा पिवळा भात करते, म्हणजे फक्त जिरे, मोहरी, हळद, कोथिंबीर आणि एक मिरची आणि लसूण असं थोडंसं टाकून फक्त पिवळा भात करत आहे. तर आता भात लावून झालेला आहे. आता ग्रेव्हीसाठी टोमॅटो आणि कांदा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर ही जी टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही आहे ही मी आता कढईमध्ये परतायला टाकलेली आहे. ही ग्रेव्ही जी आहे ती छान परतली पाहिजे तरच टेस्ट छान येते, नाहीतर मग कांदा आणि टोमॅटोचा वास मारते. तर बघा ग्रेव्ही छान परतून झालेली आहे. आता मी त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. तर मसाले मी इथे आहे ती लाल तिखट, थोडीशी हळद आणि आपला चिकन मसाला आणि आपण जो घरी मसाला बनवतो वर्षभरासाठी तो मसाला मी टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आहे ती गरम पाणी टाकायचं आहे. ग्रेव्हीची कोणतीही भाजी करताना त्यामध्ये कायम गरम पाणी टाकायचं, म्हणजे कलर वगैरे छान येतो. तर बघा त्याला छान उकळी येऊन द्यायची अगोदर आणि त्यानंतर मग शेव टाकून घेणार आहे. खूप छान लागते भाजी, नक्की एकदा बनवून बघा अशी. तर बघा आता भात पण झालेला आहे, भाकर पण करून घेतलेली आहे मी. भाकर करतानाचा व्हिडिओ नाही काढलेला. आता जी स्वयंपाकाची भांडी आहेत मी ती भांडी लगेच घासते, नंतर जेवल्यावर घासत नाही कारण नंतर मग कंटाळा येतो. त्यामुळं बघा आता भांडे पण मी लगेच घासून घेणार आहे. तर बघू शकता छान असं भाजीला मस्त असं कलर आलेला आहे, उकळी पण आलेली आहे. आता त्यामध्ये शेव टाकून घेतलेली आहे. तर बघा भांडे वगैरे घासून झालेले आहेत माझे सगळे. आता जे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे अद्विकाला खाऊ घालणं. तर बघा शेजारच्या दोन छोट्या मुली आहेत, ते अद्विकाला खाऊ घालत आहेत. माझं एक काम आहे त्या कमी करत आहेत, कारण लहान मुलांना खाऊ घालणं म्हणजे खूप मोठं काम असतंय. खाणार तर उगं थोडंसं, पण त्यालाच 1-1.5 तास लावणार. तर आता अद्विकाचे पप्पा घरी आलेले आहेत, रोज 8:30पर्यंत येतात ते घरी, त्यानंतर मग आम्ही जेवण करतो. तर आता मस्त असं जेवण करणार आहे. शेवभाजी खरंच एकच नंबर झालेली आहे. तर भाजीसोबत कांदा, काकडी, चपाती आहे आणि आळूवडी पण आहे. आळूवडी मी काही घरी केलेली नाही आहे, शेजारच्या काकून दिलेली आहे. तर असं जेवण वगैरे होईपर्यंत 9, 9:15 वाजतात आणि त्यानंतर मी भांडी घासून घेते. भांडी आहे ती मी जेवणानंतर लगेच घासते, दुसऱ्या दिवशी सकाळी घासायला ठेवत नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.